एक व्यक्ती मनोज जरांगे पाटील असं काही चित्र निर्माण करण्यात आलं की तो सगळ्या जातीचा दुश्मन आहे बाकीच्या. त्या माणसाच्या शरीराची चाळणी झाली साहेब. म्हणलं समाजासाठी ते माणूस जुरतोय आणि तुम्ही सर्व राजकीय पक्ष त्याचं भांडवल करताय, जाती जातीमध्ये ते निर्माण करताय. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की समाजासाठी लढणारा एक व्यक्ती मनोज जरांगे पाटील असं काही चित्र निर्माण करण्यात आलं की तो सगळ्या जातीचा दुश्मन आहे बाकीच्या. कारण की हे इकडनं एक बोलतोय, तिकडनं एक बोलतोय, सगळे जर एका ठिकाणी आले आणि लाईव्ह जर तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून चर्चा जर झाली तर आम्हाला कळन आणि सगळ्या ओबीसी आणि मराठा बांधवाला कळन की आपल्याला कोण झुलवत ठेवतंय, मराठ्याला कोण झुलवत ठेवतंय आणि ओबीसीला कोण उचकवतंय, हे त्या चर्चेच्या माध्यमातून स्पष्टता येईल. आणि आज त्याला नेतृत्व भेटलं मनोज जरांगे पाटलासारखं आणि कष्टाने आणि सो खर्चाने समाजाने पोटतिडकीने उभारलेला लढा हे राजकीय सर्व पक्ष मिळून त्याला राजकीय वळण देऊन एक राजकीय टेम्पो बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. जर एखादी गोष्ट जर मला न्याय मिळवून घ्यायचा असला तर कोणाकडे जाणार? सत्तेतल्या लोकांकडे जाणार. आज युती भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार आहे, त्यामुळं मराठा सेवक म्हणून किंवा मराठा कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त त्यांच्या दारात जाणार.
समाजाला आरक्षणाची गरज नाही अशा आशयाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि तो पवार साहेबांचा आहे असं सांगितलं जात आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता? तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाय?
हो, ते पाहिलेलं आहे, पण शरद पवार साहेबांचं मुळांमध्ये राजकारणच कोणाला कळणार नाही. आम्ही तर सर्वसामान्य लोक आहोत. ते बोलतात एक, करतात एक, हे सगळं जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला नाही देशाला माहिती आहे. त्यामुळं शरद पवार साहेबाला आम्ही समाजाचे सेवक म्हणून, समाजाचे एक कार्यकर्ते म्हणून आणि चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्ही एक पोट तिडकीने तिथं एक विषय मांडला. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांना 4 लेकरं आहेत म्हणलं साहेब, मी अंतःकरणातून बोलतोय, सहकार्याला विचारा, शरद पवार साहेबाला समोर एक फुटाचं बी अंतर, 4 लेकरं म्हणलं त्या माणसाला, त्या माणसाच्या शरीराची चाळणी झाली साहेब. म्हणलं समाजासाठी ते माणूस जुरतोय आणि तुम्ही सर्व राजकीय पक्ष त्याचं भांडवल करताय, जाती जातीमध्ये ते निर्माण करताय. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की समाजासाठी लढणारा एक व्यक्ती मनोज जरांगे पाटील असं काही चित्र निर्माण करण्यात आलं की तो सगळ्या जातीचा दुश्मन आहे बाकीच्या, असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. काय चूक आहे त्या व्यक्तीची? आज 4 लेकराचा बाप आहे, अजून घरी गेलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही सगळेजण त्याच्यावरती मताचं राजकारण करत आहात. हा मुद्दा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मांडला.
जर आपण पाहिलं तर सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन लाईव्ह चर्चा करणं हे खरंच शक्य होईल का?
शक्यता वाटत नाही, पण दूध का दूध पाणी का पाणी, कोण किती पाण्यामध्ये ते तिथं कळन. कारण की हे इकडनं एक बोलतोय, तिकडनं एक बोलतोय, सगळे जर एका ठिकाणी आले आणि लाईव्ह जर तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून चर्चा जर झाली तर आम्हाला कळन आणि सगळ्या ओबीसी आणि मराठा बांधवाला कळन की आपल्याला कोण झुलवत ठेवतंय, मराठ्याला कोण झुलवत ठेवतंय आणि ओबीसीला कोण उचकवतंय, हे त्या चर्चेच्या माध्यमातून स्पष्टता येईल.
पुढं काही जण म्हणतात की हे संपूर्ण राजकीय वातावरण होतंय आता, याकडे कसं पाहता तुम्ही?
मराठा समाज न्याय हक्कासाठी लढत आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील त्यांनी जे आंतरवालीपासून जे 9 महिन्यापासून चालू झालेले, म्हणजे लाठी हल्ला झाल्यापासून चालू झालेले तीव्र आंदोलन, याच्यामध्ये समाज, मराठा समाज म्हणून आणि मराठा नेते म्हणून आम्ही तर आमच्या मागणीवर ठाम आहोत, पण इतर जेवढे राजकीय पक्ष याच्या भोवती जे गुंडाळलेले काही पक्ष आहेत अवतीभोवती, ज्यांना वाटतं घ्या आंदोलनाचा आम्हाला फायदा घेता येईल, असे राजकीय याच्यातून मानसिकतेतून जमा झालेले जे नवीन पिळावळे यांना यांचा राजकीय फायदा घेण्यासाठी यांना हे सगळं हा टेम्पोच राजकीय दिशेला घेऊन जायचा आहे. मुळात आरक्षणासाठी सर्वसामान्यासाठी उभा राहिलेला हा लढा कष्टाचा लढा आहे. तुम्हाला सांगतो, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, मेटे साहेब असतील, वडजे साहेब असतील, अलीकडच्या काळातील प्रत्येक मराठा संघटनांनी हा आजकालचा लढा नाही आहे मुळात, म्हणजे समजून घ्या तुम्ही. ही पोटतिडकी माझ्यापेक्षाही ज्येष्ठ लोक आहेत जे आज उतार वयावे ते तेव्हापासून हे लढा चालू आहे मराठा समाजासाठी. कितीक लोकांनी बलिदान दिलं, 300 350 लोकांनी बलिदान दिलं. त्या दिवशी मंत्रालयात जाऊन मला काही लोकांच्या 10 लाख रुपये देतो म्हणून दिले नाही, त्यासाठी सुद्धा निवेदन, म्हणजे किती लढावं लागत आहे. आणि हा जो समाजाने उभा केलेला लढा आहे आणि आज त्याला नेतृत्व भेटलं म्हणून जरांगे पाटलासारखं, आणि कष्टाने आणि सो खर्चाने समाजाने पोटतिडकीने उभारलेला लढा हे राजकीय सर्व पक्ष मिळून त्याला राजकीय वळण देऊन एक राजकीय टेम्पो बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, हे याच्यातून सिद्ध होत आहे.
आता जरांगे पाटलांची या ठिकाणी 13 जुलै रोजी सभा झाली होती, त्यामधून त्यांनी सरकारला 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, अल्टिमेटम संपला.
अल्टिमेटम दिला.
मग आता उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे 29 ऑगस्टला निर्णय घेणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आता हा पूर्वीपासून चालत आलेला लढा म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांच्यापासून चालत आलेला लढा आता सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये आहे आणि आम्ही मराठा सेवक म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे राहू आणि शेवटपर्यंत त्यांचा साथ देऊ.
पण जर आपण पाहिलं तर लोकसभेला पाडापाडीचा निर्णय घेतल्यामुळं, म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही कोणाचे उमेदवार पाडायचे, पण तरी सुद्धा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि सत्ताधारी पक्षाला नुकसान झालं.
आता या लढा 9 महिन्यापासून चालू झाला, फ्लॅश जास्त झाल्यामुळे, पण त्याच्या अगोदर 5-6 वर्षापासून आम्ही जरांगे पाटलांना ओळखतो, आम्ही त्यांचे मित्र आहे, 8-10 वर्षापासून आमची मैत्री आहे. पण मला वैयक्तिक असं वाटतंय जरांगे पाटील राजकारणाच्या दिशेने कधी जाणार नाहीत, कारण की ते हाडाचा कार्यकर्ते आहेत, हाडाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं ते राजकीय लोकांच्या गळाला बी लागणार नाही आणि राजकारणात पाय बी ठेवणार नाहीत, असं आम्हाला.
सन्माननीय मनोज जरांगे पाटील, मुळात एक विषय समजून घ्या, जो सत्तेत असतो त्याच्या तो मायबाप असतो जनतेचा. सरकार हा ही जनतेची मायबाप असतं आणि जो सत्तेत असतो त्याच्याकडेच मागितलं जातं. जर एखादी गोष्ट जर मला न्याय मिळवून घ्यायचा असला तर कोणाकडे जाणार? सत्तेतल्या लोकांकडेच जाणार. आज युती भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार आहे, त्यामुळं मराठा सेवक म्हणून किंवा मराठा कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त त्यांच्याच दारात जाणार. आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला न्याय हवा आहे, आमच्या लेकराला न्याय हवा आहे, हे फक्त आम्ही सत्तेतील लोकांनाच मागणार.
जे जे सत्तेत आहेत त्यांच्याकडेच ही मागणी होणार.
बरोबर आहे, सरकार मायबाप असतंय ना. बरोबर.
पण जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, निवडून आले आहेत, ते मात्र या गोष्टीवर आवाज उठवू शकतात असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, त्यामुळेच आम्ही एक मोहीम छत्रपती संभाजीनगरमधून कालपासून एक मोहीम चालू केलेली. कारण की जेव्हा आता लोकसभेचे रिझल्ट आलेत, आमच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा विरोधी पक्षाला झालेला आहे, काँग्रेसला झालेला. जे संपत आलेले पक्ष उभा राहायला लागलेत, नऊ नऊ खासदार यांचे शरद पवार साहेबांचे निवडून आलेत. म्हणून आम्ही काल ठासून सांगितलंय, आम्ही केलेल्या कष्टाच्या घामाच्या लढ्यावर तुम्ही तुमचे पक्ष बंद पडलेले पक्ष तुमचे चालू झालेत, ते केवळ आमच्यामुळं झालेत, आमच्या लढ्यामुळं झालेत. आणि तुम्हाला निवडून दिलेले तुमचे खासदार आमदार आज काय करताय? का नाही बोलले मोदी सोबत एखादा शर्ट फाडून का नाही गेला? का नाही गेला त्या लोकसभेमध्ये एखादा खासदार की मराठा समाजामुळं मराठा समाजाचा अशी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, मनोज जरांगे पाटलाच्या अंगाची चाळणी झाली, का नाही बोलले? हे आमच्या मतावर निवडून आलेले खासदार का नाही बोलले? म्हणून कालपासून आम्ही एक निर्णय घेतला आहे सकल मराठा समाजाच्या वतीने, ह्या सर्व विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, या सगळ्या ज्येष्ठ नेत्याला कधी आणि केव्हाही आम्ही गराडा घालून जाब विचारणार, डंके की चोट पर. आमच्या घेतलेल्या मतदानाचा आम्हाला तुम्ही काय फायदा करून दिला? आम्ही पोटतिडकीने आंदोलन उभा केलं, याचा फायदा तुम्हाला झाला आणि आता तुम्ही समाजासाठी तिथं बाजू मांडा.
तुमच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे?
आता तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीनेच कोणत्याही गोष्टी पदरात पाडल्या जातात. त्या पद्धतीने समजा एखाद्या खासदार आम्ही जर निवडून दिला किंवा एखादा लोकप्रतिनिधी निवडून दिला, तो पहिला सर्व समाजाचा असतो. भारतीय डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अटी नियमाच्या मानवी मूल्याचा प्रत्येकाला आदर करावाच लागतो. आज मी जरी इथं बोलत असलो हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, जेव्हा मी जरी मुख्यमंत्री झालो आणि खुर्चीवर बसलो तर मला संविधानाचा आदर ठेवून आणि संविधानाच्या कायद्याच्या अखत्यारीत राहूनच कार्य करावं लागतं. पण जर तुम्हाला जर पब्लिक रेट आहे, पब्लिक जन आंदोलन आहे, तरी एवढं मोठं आंदोलन उभा राहून सुद्धा तुम्ही पब्लिकला गुमराह करू लागला. जर कायद्यात नाही तर तुम्ही सांगा ना नाही म्हणून, तुम्ही फसवे GR कशाला काढता?